हाय हॅलो नमस्कार, मी आहे स्वाती आणि तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण घरात पडलेल्या वस्तूंपासूनच खूप छान organizer बनवणार आहोत. हे organizer तुम्हाला सगळ्यांना खूप छान उपयोगात पडणार आहे. मल्टी यूज तुम्ही याचा करू शकतात, खूप वेगवेगळ्या प्रकार प्रकारे तुम्ही याचा यूज करू शकतात. तर इथे मी गोणीसारखी दिसणारी कॅरी शॉपिंग बॅग आहे ती मी इथे वापरत आहे. तुम्ही इथे गोणी वगैरे वापरू शकतात किंवा कापडी शॉपिंग बॅगसुद्धा इथे वापरू शकतात. तर वरच्या हँडल्स आणि खालचा खालचा जो जॉईंट असतो तो मी इथे कट करून घेतलेला आहे आणि याचं मेजरमेंट जे आहे ते साडे सोळा बाय सोड साडे सोळा इंच आहे. तर हा पूर्ण मी ही शॉपिंग बॅग वापरणार आहे. इथे वरती प्रिंट असल्यामुळे आतला भाग जो आहे, वरचा भाग जो आहे तो मी आत टाकणार आहे आणि आतला भाग बाहेर काढून घेतलेला आहे व्यवस्थित असा. आणि अशा पद्धतीने आपल्याला ही पूर्ण एक शॉपिंग बॅग इथे वापरायची आहे. तर ही जी शॉपिंग बॅग आहे अशा पद्धतीने आपल्याला पहिले फोल्ड करायचे आहे. तर एक असा फोल्ड करायचा आहे सुरुवातीला, त्यानंतर परत असं एक फोल्डिंग करायचं आहे, व्यवस्थित असं फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे मेजरमेंट्स टाकायचे आहेत. तर मेजरमेंट्स टाकण्याआधी आपल्याला इथे व्यवस्थित असं पिनअप करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जेव्हा मेजरमेंट्स टाकू तेव्हा हे जे आपली शॉपिंग बॅग आहे ती हलणार नाही आणि मेजरमेंट्स जे आहे ते चुकणार नाहीत. त्यामुळे आता आपल्याला मार्किंग टाकायचे आहे. तर जिथे ओपन भाग आहे हा, तर तिथून आपल्याला मार्किंग टाकायचे आहे. तर इथे आपल्याला दोन इंचावरती असं मार्किंग करायचं आहे सरळ. तर असं दोन इंचावरती मार्किंग करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला ह्या मार्किंग पॉईंट सरळ एक लाईन ओढून घ्यायची आहे. त्यानंतर परत ह्या लाईनीवरती आपल्याला चार इंचावरती मार्किंग करायची आहे अशा पद्धतीने आडव्या बाजूने. आणि आपल्याला सरळ असं चार इंचावरती मार्किंग करत करत वरती यायचं आहे. जिकडे ओपन भाग आहे तिथूनच आपल्याला मार्किंग करायची आहे आणि एक अशी सरळ एक लाईन ओढून घ्यायची आहे. आता ही लाईन आपण कट करून घ्यायची आहे. तर हे तुम्हाला झूम पण करून दाखवते मी. अशा पद्धतीने आपल्याला हे जे आहे ते कटिंग करून घ्यायचं आहे. खूप सोप्या पद्धतीने तुम्ही हे बनवू शकता घरातल्याच पडलेल्या वस्तूंपासून, एकही रुपया खर्च न करता आपल्याला बनवायचं आहे हे. तर अशा पद्धतीने पिनअप काढून घ्यायचा आणि आपल्याला सिंगल असा एक पीस मिळतो. तर खूप छान आकार याचा तयार होतो, नक्कीच ट्राय करून बघा. आणि हे जो पीस आहे आपल्याला एक मिळालेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे कपडा घ्यायचा आहे. आता कपड्यावरती आपली उलटी जी बाजू आहे कपड्याची ती मी वरती ठेवलेली आहे आणि त्यानंतर हा जो कट केलेला भाग आहे आपल्याला तो इथे ठेवायचा आहे आणि ते सगळ्या बाजूने पिनअप करून घ्यायचा आहे. आणि आपल्याला पूर्ण जो भाग आहे, जो ओपन भाग आहे, आजूबाजूने सगळ्या बाजूने आपल्याला आता शिवून घ्यायचा आहे, व्यवस्थित असं पिनअप करून घ्यायचं आहे. आणि मी सगळ्या बाजूने आता इथे शिवून घेणार आहे, कोणताही भाग इथे ओपन ठेवायचा नाही आहे. तर मी इथे सगळ्या बाजूने शिवून घेतलेले आहे. तर हे थोडेसे नवीन पद्धतीने, वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला हे बनवून दाखवत आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही बनवलं तुमचा वेळही वाचेल. तर एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो मी इथे कट करून घेतलेला आहे. तर इथे कटिंग करून घेतलेला आहे मी एक्स्ट्राचा कपडा. तर दुसरा कपडा घेतलेला आहे मी आणि याची जी उलटी बाजू आहे ती आपल्याला वरती ठेवायची आहे. तर अठरा बाय अठरा इंच याचं मेजरमेंट आहे.
आणि यावरती आपल्याला याचा जो भाग आहे तो सरळ भाग वरती ठेवायचा आहे. जो पीस आपण आधी बनवलेला होता तो असा सरळ भाग वरती ठेवून द्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे जो आजूबाजूने जे आहे ते दीड दीड इंचावरती असं मार्किंग करून आपल्याला एवढाच भाग आपल्याला ठेवायचा आहे, बाकी भाग आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. तर इथे आपल्याला वेगळ्या प्रकारे पायपिंग करावी लागणार नाही, तर अशा पद्धतीने आपण पायपिंग करून घेऊ शकतो. तर इथे तुम्ही अस्तरचा सुद्धा वापर करू शकतात. खाली जो मी कपडा वापरलेला आहे तिथे तुम्ही अस्तरचा सुद्धा वापर करू शकतात, कोणत्याही प्रकारचा अस्तर तुम्ही इथे लावू शकतात. तर सगळ्या बाजूने पिनअप करून घेतलेला आहे मी आणि सगळ्या बाजूने मी दीड दीड इंच कपडा सोडून इथे कटिंग करून घेणार आहे. अशा पद्धतीने चौघही बाजूने दीड दीड इंचाचा कपडा मी सोडलेला आहे एक्स्ट्राचा. आणि अशा पद्धतीने आपल्याला इथे तिरकस असा इथे कॉर्नर आहे तिथे आपल्याला तिरकस असं कट करायचं आहे आणि मग आपल्याला इथे अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. तर वेगळी अशी पायपिंग करावी लागणार नाही तुम्हाला, तर अशा पद्धतीने आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला पायपिंग करायची सुद्धा गरज पडणार नाही. तर सगळ्या बाजूने अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. तर मी ते सगळ्या बाजूने पायपिंग करून घेतलेली आहे आणि असा एक सिंगल पीस आपला तयार झालेला आहे. त्यानंतर हे कॉर्नर जे आहे ते अशा पद्धतीने पकडायचे आहेत आणि इथे आपल्याला पिनअप करून घ्यायचं आहे आहे आणि इथे सरळ शिवून घ्यायचं आहे. तर चारही कोपरे आपल्याला अशाच पद्धतीने फोल्ड करून शिवून घ्यायचे आहेत. तर मी चौघही जे पीस आहेत ते मी अशा पद्धतीने कॉर्नर जे आहे ते अशा पद्धतीने फोल्ड करून पिनअप करून इथे मी शिवून घेणार आणि मग तुम्हाला मी दाखवते. तर खूप सुंदर असा आकार याचा तयार होतो. तर चौघ बाजूने आता मी शिवून घेणार आहे. तर मी ते शिवून घेतलेलं आहे चौघ बाजू आणि त्यानंतर बघू शकता आणि आतला भाग जो आहे तो आपल्याला आता बाहेर काढायचा आहे. तर तुम्ही हे जे आहे ते दोन्ही प्रकारे वापरू शकतात, आतून आतला भागसुद्धा बाहेर काढून वापरू शकतात आणि हे वरचा भागसुद्धा बाहेर काढून वापरू शकतात. तर अशा पद्धतीने व्यवस्थित कॉर्नर जे आहेत ते बाहेर काढून घ्यायचे आहेत आणि हे जे आहे ते फुल वॉशेबल आहे, तुम्ही हे वॉशसुद्धा करू शकतात, वॉश करून तुम्ही परत हे वापरूसुद्धा शकतात. त्यानंतर आपल्याला इथे वेलक्रो किंवा टच बटन लावायचे आहे. तर टच बटन तुम्ही जुन्या ब्लाऊजचे किंवा ड्रेसचे वापरू शकतात. इथे मी वेलक्रो लावणार आहे. तर व्यवस्थित असा याचा आकार दिसण्यासाठी व्यवस्थित असा आतला भाग व्यवस्थित बाहेर काढायचा आहे आणि आपल्याला इथे जे आहे ते वेलक्रो जॉईन करायचं आहे. तुम्ही इथे टिच बटनसुद्धा लावू शकता हात शिलाई करून. तर मी ते अशा पद्धतीने याचे आहे ते वेलक्रो जे आहे ते मी इथे जॉईन करून घेणार आहे. दोन वेलक्रो इथे आपल्याला अशा पद्धतीने जॉईन करून घ्यायचे आहेत. तर दोन्ही वेलक्रो जे आहेत ते मी इथे जॉईन करून घेतलेले आहेत आणि खूप सुंदर असा आकार याचा तयार होतो. इथे स्टीपनेस येण्यासाठी थोडासा कडकपणा येण्यासाठी मी बेसला जो आहे तो कार्डबोर्डचा पीस मी कट करून घेतलेला आहे बेसच्या मापाचा. आणि ते बँगल्स ठेवण्यासाठी जो राऊंड आहे तो मी आधी पण एका व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे, किंवा तुम्ही पेपरचा रोल करून सुद्धा तुम्ही यामध्ये बँगल्स ठेवू शकतात. तर यामध्ये भरपूर बँगल्स मावतात आपल्या. यामध्ये तुम्ही सॉक्स किंवा इनरवेअरसुद्धा तुम्ही यामध्ये ठेवू शकतात. खूप सुंदर असं आपलं organizer जे आहे ते तयार झालेलं आहे. आवडलं असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.